एअर इंडियाच्या विमान अपघातानं संपूर्ण देश हादरला होता. हा अपघात का घडला, त्यामागची कारणं काय, अशा अनेक अंगांनी तपास झाल्यावर आता काही बाबी समोर आल्या आहेत. ब्लॅक बॉक्सच्या विश्लेषणानंतर एक महत्त्वाचं कारण स्पष्ट झालं आहे. विमान उडालं आणि इंधन पुरवठा बंद झाला. अहमदाबाद विमान दुर्घटनेचं प्राथमिक कारण म्हणून आता समोर आलंय.
जब फ्यूल मिलना बंद हो जाता है तब दोनों इंजन काम करना बंद हो जाते हैं और फिर ये जिस प्रकार की घटना हुई वो पॉसिबल। तो अगर मैं थ्रॉटल क्वाड्रेंट की बात करूँ तो यहाँ पर फ्यूल कट ऑफ स्विच है। अब उसमें ऐसा है कि fuel cut off switch lower position में यानी कट ऑफ पोजीशन में, और उसके बाद अभी जो क्रैश में जो मिला है वो रन पोजीशन में है।
अहमदाबाद इथून लंडनकडे निघालेल्या एअर इंडियाचं AI 171 हे बोईंग विमान उड्डाण केल्यानंतर अवघ्या 10 सेकंदात कोसळलं. या अपघाताच्या चौकशीचा प्राथमिक अहवाल आता समोर आलाय. विमान उडाल्यानंतर आवश्यक इंधनाचा पुरवठा झाला नाही. इंधन पुरवठा न झाल्यानं विमानाची दोन्ही इंजिन बंद पडली. इंजिन बंद पडल्यानं विमान कोसळलं. विमानाला पक्षाने धडक दिल्याचा कसलाही पुरावा नाहीये. विमान अपघाताचं तांत्रिक कारण आता समोर आलंय. या प्राथमिक चौकशी अहवालात अपघाताआधी कॉकपिटमध्ये काय घडलं याचा खुलासा झालाय. कॅप्टन आणि को पायलट यांच्यातला हा संवाद आहे. त्यात कॅप्टनचा संवाद असा आहे, तू इंधनाचा वॉल का बंद केलास? त्यावर को पायलटचं उत्तर आहे, मी असं काहीही केलेलं नाही. त्यावर कॅप्टनचा प्रतिप्रश्न आहे, स्विच बंद कसा झाला? त्यावर को पायलटचं उत्तर, मी नाही केला. त्यावर कॅप्टनने आणखी सल्ला दिला, लवकर प्रयत्न कर. आणि अपघात त्यानंतर विमान कोसळलं आणि त्या क्षणी संपर्क तुटला.
मला एवढंच वाटतं की आज जगामध्ये आपले पायलट असतील, क्रू असतील, यांचं खूप चांगलं नाव आहे आणि त्यामुळे प्राथमिक ह्याच्यात तर हे नक्की दिसतं की याच्यामध्ये काहीही असं वेगळं काही घडलं असं काही वाटत नाही.
ये एक प्राथमिक रिपोर्ट है, ये एक प्राइमरी रिपोर्ट है। अभी जो है वो फर्दर इन्वेस्टिगेशन शायद हो सकता है और उसकी जो फाइनल रिपोर्ट जो आएगी हो सकता है कि इसमें और ज़्यादा जानकारी और ज़्यादा डिटेल हमें देखने को मिले।
तर नेमकं काय घडलं तेही पाहूयात. इंजिन कसं बंद पडलं तर विमानाच्या कॉकपिटमध्ये थ्रस्ट लिव्हर जवळ इंधन नियंत्रण स्विचेस असतात. इंधन पुरवठ्यासाठी रन आणि कट ऑफ असे दोन पर्याय असतात. जेव्हा स्विच रन मध्ये असतो तेव्हा इंजिनला इंधन पुरवठा सुरू होतो, त्यामुळे इंजिन चालू राहतं आणि विमानाला जोर मिळतो. जेव्हा स्विच कट ऑफ होतो तेव्हा इंधन वॉल्व बंद होतो आणि इंजिनला इंधन पुरवठा थांबतो, यामुळे इंजिन ताबडतोब बंद होतं. विमान हवेत असेल, स्विच कट ऑफवर गेला असेल तर इंजिनला इंधनच मिळत नाही. इंधन न मिळाल्यास विमानाची इंजिन बंद होतात. विमानाला हवेत झेपावण्यासाठी थ्रस्ट मिळत नाही. विमानातला वीज पुरवठा देखील थांबू शकतो. कॉकपिटमधील उपकरणं काम करणं अशा वेळी थांबवतात आणि अपघाताच्या वेळी सुद्धा हे सगळं घडलंय. यामुळे अपघाताची किंवा क्रॅश लँडिंगची शक्यता असते, जे की एअर इंडियाच्या या विमानाच्या बाबतीत घडलंय.